आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस. संगमनेर तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या काकडवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी नुकत्याच बिनविरोध झाल्या आहे. यामध्ये थोरात गटानं आपलं निर्वाधपणे वर्चस्व राखले आहे. चेअरमनपदी संतोष काळे तर व्हाईस चेअरमनपदी भाऊसाहेब जगताप यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, इंद्रजित भाऊ थोरात, काकडवाडी गावच्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन दिलीपराव शिरसाट, काकडवाडी गावचे माजी प्रभारी सरपंच जनार्दन कासार, सुनील कासार, ज्येष्ठ व्यक्तिमत्व भाऊसाहेब जुरळे, भाऊ पाटील ढवळे, गजानन मुळे, दत्तात्रय कदम, बाबासाहेब कासार, केशव शिरसाट, दत्तात्रय ढवळे, बाबासाहेब गायकवाड, बाळासाहेब शिरसाट, लक्ष्मण ढवळे, बाबासाहेब गेनू गायकवाड, रामभाऊ ढवळे, धोंडराम मुळे, संजय गायकवाड, शिवाजी कासार आदींसह ग्रामस्थांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्या आहेत.
काकडवाडी गावातील विविध कार्यकारी सोसायटीच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये आलेल्या सर्व सदस्य, स चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना सर्वांना या ठिकाणी महालक्ष्मी मातेच्या वतीनं व हनुमंताच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास त्यांच्या चांगल्या प्रकारच्या प्रगती या सोसायटीची व्हावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
मध्ये पाच तारखेला आपल्या सोसायटीची होऊ घातलेली निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये शेतकरी विकास मंडळाचे दाईचे दाई उमेदवार एकमतानं या ठिकाणी निवडून येऊन त्यांचा दणदणीत विजय झाला होता. आणि कालच्या दिवशी एकोण अठ्ठावीस एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर या ठिकाणी चेअरमन व्हाय चेअरमनची निवड करण्यासाठी सर्व सदस्य मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये सर्वांनी एकमतानं बिनविरोधपणे चेअरमन व्हाय चेअरमनची या ठिकाणी निवड केली.
चेअरमनपदी संतोष शिवाजी काळे यांची बिनविरोध निवड झाली आणि तसंच भाऊसाहेब शिवाजी जगताप यांची व्हाईस चेअरमन म्हणून त्या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. म्हणून मी शेतकरी विकास मंडळाचे त्या ठिकाणी मन मनस्वी त्या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांनी ज्या या मंडळीने विश्वास दाखवला त्याही मंडळींनी यापुढं गावाला असंच सहकार्य करून वेळोवेळी त्या सोसायटीचा विकास करावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि परत एकदा दोन्ही व्हाईस चेअरमन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना पुढील कार्यास भरभरून अशा शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य यांना आणि पुढील कार्याला शुभेच्छा.
ओके. विविध कार्यकारी सेवा सोसायटी काकडवाडी या संस्थेची सहा चार दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक पार पडली. यामध्ये शेतकरी विकास मंडळाच्या सर्व उमेदवारांना सर्व सभासदांनी भरघोस मताने निवडून दिले व एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड करण्यात आली. यामध्ये आमचे मित्र संतोष शिवाजी काळे यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमनपदी आमचे मित्र भाऊसाहेब शिवाजी जगताप यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांना सर्व सभासदांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीस अं, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काकडवाडी विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक पार पडली. त्यामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात शेतकरी विकास मंडळाचे दहाही उमेदवार उभे होते. तर त्या सर्व उमेदवारांना गावातील सर्व सभासद जे आहे सोसायटीमधील त्यांनी भरघोस मताने असं निवडून दिलेलं आहे. तर काल एकोणतीस तारखेला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक अ, अ, निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये संतोष शिवाजी काळे यांना चेअरमन म्हणून घोषित करण्यात आले. तसेच आमचे मित्र भाऊसाहेब शिवाजी जगताप यांना व्हाईस चेअरमन म्हणून घोषित करण्यात आले. तरी मी समस्त ग्रामस्थ तसेच लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्यातर्फे दोन्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.